कराड आणि मसूरच्या देशमुखीवरून शहाजीराजे आणि मसूरच्या जगदाळे यांच्यामध्ये झगडा चालू होता. शिवराय विरुद्ध आदिलशाही असा संघर्ष सुरू होताच सुलतानजी जगदाळे आदिलशाही सैन्यात सामील झाले आणि त्या जोरावर देशमुखीचे हक्क घेऊ लागले. afjalkhan शिवस्वराज्यावर चालून आला त्यावेळी अर्थातच सुलतानजी अफजल खानाला सामील झाले होते. अफजल खानाला प्रतापगडापाशी सैन्यासह संपून शिवरायांनी कराड मसूरसह वसंतगड जिंकून हा भाग ताब्यात घेतला. सुलतानजी जगदाळे यांना शिवरायांच्या एका सैन्य तुकडीने मसूरवर छापा घालून कैद केले. कराडजवळच्या वसंतगडावर नेऊन सुलतानजींचा शिरच्छेद करण्यात आला. डिसेंबर सोळाशे साठ मध्ये सुलतानजींची पत्नी आपला लहानगा मुलगा महादजी याच्यासह दाद मागण्यासाठी jijau ंच्याकडे आली. jijau ंनी हे प्रकरण शिवरायांच्याकडे पाठवले. शिवरायांनी झाले गेले सर्व सोडून देऊन जप्त केलेली मसूरची पाटीलकी महादजींच्या नावे करून दिली. वतनदारीच्या आपापसातील झगड्यात शत्रूला सामील होऊन शिवस्वराज्याशी थेट वैर पत्करणाऱ्याला शिवराय किती कठोर शिक्षा करीत याचे उदाहरण म्हणजे सुलतानजी जगदाळे यांना शिवरायांनी दिलेला मृत्यूदंड.